जत येथे पाच बसेसचे लोकार्पण, आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला एसटी बसमधून प्रवास, प्रवाशांना सुविधा मिळणार. जत आगारातून राज्यात लांब पल्ल्याची बस सेवा असून बसची संख्या कमी असल्याने त्याचा परिणाम प्रवासी सेवेवर होत होता. प्रवाशांच्या अनेक तक्रारी आमदार पडळकर यांच्याकडे येत होत्या. त्याची दखल घेऊन तसेच प्रवाशांना अधिक चांगली प्रवासी सेवा पुरवण्याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. यावेळी प्रवासी संख्या अधिक असून बस संख्या कमी असल्याने बस मिळाव्यात अशी मागणी आमदार पडळकर यांच्याकडे करण्यात आली होती. याची दखल घेत आमदार पडळकर यांनी शासनाकडे बसची मागणी करून पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून आरामदायी व सुरक्षित अशा पाच बसेस मिळाल्या आहेत. या बसेसचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात आले. बसेसच्या प्रवेशद्वारावरील फीत कापून आमदारांनी एसटीमध्ये बसून प्रवास केलाय. रांगोळी प्रवाशांचे लक्ष वेधून घेत होती. या कार्यक्रमाला प्रांताधिकारी अजित कुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर साहेब, गटविकास अधिकारी आनंदा लोकरे साहेब, doctor Ravindra Aradi, Chandrashekhar Gobbi, ST depot manager Desai madam, RPI नेते संजय कांबळे, जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण, भाजपा शहराध्यक्ष माननीय अण्णासाहेब भिसे, तालुकाध्यक्ष रमेश देवरसी, सोमलिंग बोरामणी, मिलिंद पाटील, परशुराम मोरे, विक्रम ताड, संजय तेली, भाऊसाहेब दुधाळ, अतुल मोरे, संतोष मोटे, प्रकाश मोटे, रवी माणवर, राजू यादव, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, श्रीमंत तांबे, विनायक गारळे, संतोष मदने, गोपाल पात्रुट, युवा नेते अनिल पाटील, तेजस्विनी होनमाणे व अनेक मान्यवर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.